शेतकरी बंधू नमस्कार, मी गौरव जंगले. मित्रांनो, रब्बी हंगामातील एक महत्त्वाचं पीक ज्याच्यामध्ये आपण जर का व्यवस्थित नियोजन केलं तर ते पीक आपल्याला नक्की फायदा देऊ शकते. ते पीक म्हणजे कांदा बीज उत्पादन. तर मित्रांनो, या कांदा बीज उत्पादनामधील पहिले 50 ते 55 दिवस फार महत्त्वाचे राहतात. त्याबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी आज आपल्यासोबत श्री मनोज जाधव सर आपल्यासोबत उपस्थित आहात. सराबद्दल सांगायचं झालं तर सर मागील 25 वर्षापासून या क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. शेतकऱ्यांना सदैव मार्गदर्शन करण्यासाठी सर तत्पर राहतात. सर नमस्कार.
नमस्कार.
आपले जे शेतकरी आहेत त्यांना आपला परिचय सांगा.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी मनोज जाधव, Manoj Fertilizers या ग्रुपचं सर्व काम पाहतो. मित्रांनो, 2000 साली माझे ग्रॅज्युएशन झालं, BSc agri. त्यानंतर विविध MNCsमध्ये मी विविध भागात, जसं विदर्भामध्ये, मराठवाड्यात, पश्चिम महाराष्ट्र या परिसरात मी बऱ्यापैकी मल्टीनॅशनल कंपनीसोबत काम केलं आणि त्यांच्याकडनं जो अनुभव माझ्याशी आला, माझ्या वाट्याला आला, तो मी शेतकऱ्यापर्यंत पोहोचवायचं सदैव काम करत असतो. त्या माध्यमातून आम्ही एक Manoj Fertilizer नावाचा नवीन प्रयोग रिसोडमध्ये स्टार्ट केला होता. त्याला चांगलं यश मिळालं, शेतकऱ्यांना उत्पन्नात चांगला भर आमच्यामुळं मिळालं. त्यानंतर आम्ही मग नवीन शेनगावमध्ये एक प्रयोग केला, तिथं Manoj Fertilizer नावानेच आम्ही एक युनिट स्टार्ट केलं. त्यानंतर वाशिमला Manoj Fertilizers नावाने केलं आणि आता एक सवळला सुद्धा केलं. असे विविध भागात आणि मालेगाव परिसरात सुद्धा आम्ही बऱ्यापैकी काम करत असतो.
तर सर, आजचा व्हिडिओ बनवायचा उद्देश म्हणजे आता बरेच तरुण वर्ग जे आहे हे कॅश क्रॉपकडे वळाले. त्यामध्ये आता आपण बघताय की कांदा या पिकाची लागवड आपल्या भागामध्ये जास्त प्रमाणात झालेली आहे. परंतु कांद्याचे पहिले 55 ते 60 दिवस फार महत्वाचे असतात, कारण तो पायाभरणीचा पिरियड राहत असतो. तर आता बरेचसे तरुण वर्ग शेतीकडे वळाले, तर त्यांना सुरुवातीला जे काही अडचणी येतात त्याबद्दल आपण थोडक्यात शेतकऱ्यांना सांगावे.
शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाचं एक लक्षात घ्या, यावर्षी कांद्याचा बाजार बसलेला आहे. कांदा लागवड मोठ्या प्रमाणात झालेली आहे. त्यामध्ये भरपूर कंपन्यांनी कांदा आपल्या भागात दिलेला आहे. यामध्ये कांदा आपण आपल्याकडे आल्यानंतर सर्वात पहिले पाहायचा, हा कांदा ओला नसला पाहिजे, कांदा सुक्का असला पाहिजे, जुना असला पाहिजे. जेवढा जुना कांदा असेल तेवढा चांगला उत्पादन देणार. मग लाल कांदा जर जास्त जुना असला तर तुम्हाला लाल कांदा जास्त जुना असला तर तो सडत असते, त्याचं स्टोरेज चांगलं नसते. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, लाल कांदा उत्पादन जास्त देते परंतु त्याला कूज आणि सड जास्त प्रमाणात लागत असते कम्पॅरेटिव्ह भगवा कांदा. त्यामुळे निवड कांद्याची या पद्धतीने करा. दुसरी शेतीची निवड, आता आपल्याला पैसा देणारं पीक आहे म्हटल्यावर आपण कुठल्याही शेतात लावण्याची तयारी करायला लागलो. तर शेती निवड करताना आपण हलकी मध्यम जी पोट्याची जमीन आहे ती निवडली पाहिजे, पाण्याचा निचरा होणारी जमीन निवडली पाहिजे, चांगली मशागत असणारी जमीन निवडली पाहिजे.
बर सर, एकरी कांदा किती लावला गेला पाहिजे आणि लागवडीचं अंतर वगैरे काय असायला पाहिजे?
चांगला प्रश्न विचारला तुम्ही. कांदा हा एकरी 15 क्विंटलपर्यंत, काही लोक 20 क्विंटलपर्यंत कांदा एकरी लावतात, तो खूप दाट होतो. त्यानंतर 15 क्विंटल, 13 ते 15 क्विंटल कांदा एकरी लावण्यासाठी सफिशियंट आहे. कांदा एकरी लावता वेळेस काही लोकांची प्रॅक्टिस आहे, कांदा चिरून लावतात, वरचा भाग त्याचा चिरतात. लोकांची एक मानसिकता आहे की बा चिरून लावल्यानंतर फुटवे जास्त, परंतु असं काय नसते. कांदा तुम्ही अख्खा जरी लावला तरी तुम्हाला फुटव्याला किंवा उत्पन्नाला काही त्याचा प्रॉब्लेम नाही. आपण एक तर त्याला मजुरी पण जास्त जाते, दुसरा कांदा चिरून लावल्यानंतर तुमचं त्यावर माती जर पडली तर तुमच्या याला कूज लवकर लागण्याचा, बुरशी लवकर लागण्याचा एक कारण तयार आपल्या हाताने आपण करतो. मग कांदा अख्खा आपण त्यामध्ये लावला पाहिजे. तर दोन कांद्याच्या ओळीतलं अंतर हे साधारणतः 1.5 फूट ठेवलं पाहिजे. त्यानंतर एक जो ओळ सोडा, डबल ओळ जोडा, एक तर त्या पद्धतीने हे 1.5 फूट अंतर, मग नंतर 3 फूट ते 3.5 फूट गॅप सोडा आणि वापस दोन लाईनी लावायच्या. दोन लाईनीतलं अंतर आपण 1.5 फूट आणि दोन कांद्यातलं अंतर आपण 9 इंचापर्यंत ठेवलं पाहिजे. तो कांदा ठेवून द्यायचा आणि दुसऱ्या दिवशी झाकायचा. त्यामुळं काय होत असते, कांदा जेव्हा आपण ठेवला, मग काही मजूर जवळ लावतात, काही अंतर लावतात, मग आपण एका जागेवर उभं राहिलं तरी आपल्याला कांद्याचं स्पेसिंग बऱ्यापैकी. म्हणून आपण कांदा जो आहे सर्वात महत्त्वाचं, कुठल्याही पिकाचं पेरणी ही सर्वात महत्त्वाची राहते. तुमचं योग्य लागवड जर झाली तर तुम्ही 50% युद्ध जिंकले. या पद्धतीने आपण केलं पाहिजे.
बरं. आणि सर, पहिले जे 50 ते 55 दिवस असतात यामध्ये बरेचसे शेतकरी पाणी जास्त येतं कांद्याला, तर एक ॲव्हरेज पाणी कांद्याला किती गेलं पाहिजे?
एक साधारणतः आपण जे आहे जमिनीच्या मगदुरानुसार आपण पाणी दिलं पाहिजे, जमिनीच्या पोतानुसार पाणी दिलं पाहिजे. त्यामध्ये सर्वात पहिलं कांदा लागवड झाल्यानंतर जे दुसऱ्या दिवशी एक झोप मोडल्यानंतर पाणी द्यायचं, ते थोडंसं जास्त दिलं पाणी तरी चालते, परंतु पाणी साचलं नाही पाहिजे शेतात, पाण्याचा चिखल नाही झाला पाहिजे, हे एक लक्षात घ्यायचं. वापसा कंडिशनला लवकर शेत आलं पाहिजे. मग नंतरचं जे आहे, जे पाणी देतो आपण, फुलं येईपर्यंत पाणी कमी कमी द्यायचं आणि जेव्हा फुल लागते, फुल लागल्यानंतर कांद्याची रिक्वायरमेंट जास्त राहते. मग फुल लागल्यानंतर तुम्ही ड्रिपनं साधारणतः 2 ते 2.5 तास एक दिवस आड करून पाणी द्या आणि एक 15 दिवसाला तुम्ही सरी जी आहे, एक सरी आड करून खुल्लं पाणी दिलं पाहिजे, जेणेकरून कांदा तुमचा भरण्यासाठी बऱ्यापैकी फायदा होतो. यामध्ये एक महत्त्वाचं, जसं पाण्याचं व्यवस्थापन करता तुम्ही, त्याच पद्धतीनं खताचं सुद्धा आपण व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने केलं पाहिजे. मग खताचं व्यवस्थापन करत असताना आपण साधारणतः सिंगल सुपर फॉस्फेट हे एकरी 2 ते 3 बॅग वापरल्या पाहिजे. फॉस्फेट याच्याकरता वापरायचं, त्यात कॅल्शियम आणि गंधक सुद्धा आपल्याला ॲडिशनल मिळते. 3 बॅग सुपर फॉस्फेट वापरा आणि चांगलं कुजलेलं एक 2 ते 3 ट्राल्या आपण शेणखत वापरलं पाहिजे. भलेही तुम्ही खरीपला वापरला असेल तर नका वापरू, नसेल वापरलं तर तुम्ही या टायमाला वापरलं पाहिजे. आणि नंतर जेव्हा कांदा लागवड करता त्या टायमाला जे खत तुम्ही पेरायचं ते खत पेरल्यानंतर वापस तुम्ही त्या जे खत पेरलेलं आहे त्या जागेवर वापस तुम्ही निशाणी करता डवरं मारा. कशा करता मारायचं, जे खत आहे डायरेक्ट त्याच्यावर कांदा लागला गेला नाही पाहिजे, ते खत विचकटलं पाहिजे आणि नंतर तुम्ही कांदा त्याच्यावरती लावला पाहिजे. डायरेक्ट जर त्याच्यावरती कांदा जर आपण लावला गेला, पाणी दिल्यानंतर थोडंसं उष्णता जर वाढली तर तुमच्या कांद्याला सड कूज लागण्याचं जरा प्रमाण जास्त राहते. मग हे जे बेसल डोज आहे याच्यामध्ये आपण साधारणतः एकरी 50 ते 75 किलो 10-26-26 घ्या किंवा 20-20-20-0-13 घ्या, मार्केटमध्ये जे उपलब्ध असेल. 20-20-0-13 घेतलं तर त्यात 25 किलोपर्यंत म्युरेट ऑफ पोटॅश टाका आणि त्यासोबत आपण 4 किलोपर्यंत ग्रिफिन घ्या, त्यात NPK consortia आहे आणि सोबत आपण हायरोमाय किंवा लेक्सा मायकोरायझा हे वापरा. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये एखादी मायक्रोन्यूट्रिएंटची किट वापरा किंवा मायक्रोन्यूट्रिएंट कुठलंही आपण एखादं 10 kg पर्यंत वापरलं तरी चालते. मग ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या आपण टाकायच्या आणि मग नंतर आपला कांदा लावायचा आणि झाकून घ्यायचा. या पद्धतीने आपण खत नियोजन आणि पाणी व्यवस्थापन केलं पाहिजे.
भाऊ, आता बरेचसे लोक जे आहे ड्रीप सुरुवातीला टाकत नाही, नंतर टाकतात, तर योग्य वेळ काय राहते कांद्याला ड्रीप टाकायची?
एक काय राहते बघा, पीक आहे हे सजीव आहे, याला तुम्ही जशी सवय लावली तशी लागत असते. मग समजा सुरुवातीला आपण फ्लड इरिगेशन जर दिलं, मोकळ्या पाण्यावर आपण कांदा घेतला, बऱ्याचशा शेतकऱ्याचा कन्सेप्ट आहे हळदीचं रिकामं झालं की कांद्याला ड्रीप टाकायचं. परंतु काय होत असते शेतकरी मित्रांनो, ज्या टायमाला तुम्ही ड्रीप आथरता, मग हे ड्रीप आथरल्यानंतर तुमची जे मुळाची संख्या आहे त्या ड्रीपचं जिथं पाणी पडते तिथंच त्याचे बॉल तयार होत असतात. मग हे सुरुवातीला जर तुम्ही ड्रीप टाकलं तर त्या झाडाचे मुळं पूर्ण त्या लाईनीमध्ये येतील. जर तुम्ही सुरुवातीला फ्लड इरिगेशन दिलं तर त्यामुळं काय होईल, किंवा स्प्रिंकलरचं इरिगेशन जर दिलं त्यामुळं काय होईल, तुमचे मुळं सर्व बाजूने विखुरल्या जातील. मग नंतर तुम्ही कालांतरानं महिन्याभरानं ड्रीप टाकणार. मग ड्रीप टाकल्यानंतर पाणी आणि खतं तुम्ही याच एका साईडनं देणार, कांद्याच्या या साईडनं आणि या साईडनं देणार, या बाजूनं नाही या बाजूनं. हे वेस्टेज जे मुळं आहेत तुमचे, या मुळांना खाणं नाही मिळणार, यांना मेंटेनन्स करता तकलीफ जाणार. म्हणून कधीही आपण ठरवायचं, जर ड्रीपवर पीक घ्यायचं पहिल्या दिवसापासून कुठल्याही पिकाला ड्रीप असलं पाहिजे. ज्याला ड्रीपवर नाही घ्यायचं त्यांनी मग पहिल्या दिवसापासून स्प्रिंकलरवर किंवा फ्लड इरिगेशनवर आपली शेती केली पाहिजे.
भाऊ, आता कांदा लागवड झाल्यानंतर बरेचसे शेतकरी ड्रिंचिंग करत असतात 8 ते 15 दिवसांना, तर कांद्याला पहिली ड्रिंचिंग हे कोणती असायला हवी?
एक सर्वात महत्वाचं आहे, कांद्याला पहिली ड्रिंचिंग जी आपण करायची ही कांदा उगवल्यानंतर एकसारखा तुमचा कांदा दिसायला लागला त्या टायमाला आपण ड्रिचिंग केली पाहिजे. त्यामध्ये 1 लिटर विवा घ्या किंवा रेडीफॉर्म घ्या, या दोन्हीपैकी एक कुठला रेडीफॉर्म अर्धा लिटर घ्या किंवा 1 लिटर विवा घ्या. त्यासोबत मास्टर 20-20 5 किलोपर्यंत घ्या आणि जे काय आहे बायोहर्ज नावाचं ट्रायकोडर्मा येतं ते 1 लिटर घ्या किंवा त्यांचं जे एक 5% एक ट्रायकोडर्मा IPLचं मार्केटमध्ये नवीन आलेलं आहे, त्याचं I think नाव मला आठवत नाही, परंतु ते व्हेरिडिक्स नावाने येते.
व्हेरिडेक्स.
व्हेरिडिक्स नावाचं जे आहे ते 500 ग्राम द्या, जेणेकरून तिथं ट्रायकोडर्मा आपली अवेलेबल राहील, बुरशा कमी प्रमाणात लागतील आणि वॉटर सोल्युबल जे काय आहे 22220मधनं NPK food मिळेल, विवा किंवा रेडीफॉर्ममधनं स्टिम्युलंट मिळतील आणि मुळाची बऱ्यापैकी ग्रोथ होईल. जमिनीत आपण जर मायक्रोरायझा दिलं नसेल खतात तर या ड्रिचिंगमध्ये, या आळवणीमध्ये तुम्ही नक्की मायक्रोरायझा घेतलं पाहिजे. जर सॉईल ॲप्लिकेशन केलं तर नाही घेतलं तरी चालून जाईल.
भाऊ, कांदा पिकामध्ये रोग आणि कीड व्यवस्थापन किती महत्वाचं आहे?
कुठल्याही पिकामध्ये रोग आणि कीड हे आलेलं उत्पादन चोरी नेत असतात, त्याचं संरक्षणाचं काम आहे कीड आणि रोग. मग हे कुठल्याही पिकामध्ये जर कीड आणि रोग आलं तर 50 ते 60% आलेलं आपल्या हातातलं नुकसान करून जात असतात, मग ते वाचवण्याकरता आपल्याला ते गरजेचं आहे. कांद्यामध्ये सर्वात महत्त्वाची समस्या जर आपल्या प्रॅक्टिसेस चुकीच्या असतील तर कुजच्या समस्या येतात. कुज काय येतं? बेड तुम्ही कांदा लावला, कांदा लावल्यानंतर कांदा उगवल्यानंतर जी काय मधातली आपण 3 फूट गॅप ठेवला त्याची नाली तुम्ही खोल केली पाहिजे. नाली किती खोल असली पाहिजे? तर जिथं कांदा लावता तुम्ही, हा कांदा लावलेला आहे, कांदा जिथं लावला त्याच्यापासनं साधारणतः 4-5 इंच तरी तुमची नाली खोल असली पाहिजे. का खोल असली पाहिजे? जेणेकरून इथं आपण पाणी दिलं बेडवरती तर याचा निचरा होऊन नालीत पाणी येणार. मग जर तुमचं कांद्याची आणि नालीची लेवल एक असेल तर ते पाणी तिथेच राहणार आणि तुमच्या कांद्याच्या बलला त्रास देणार. पाणी कुठं लागते कांद्याला? इथं जे मुळं राहतात खाली, या मुळाला पाणी लागत असते. वर जे पाणी लागलं तर तुमचा कांदा सडत असते, कुजत असते. त्यामुळे मुळाला पाणी पाहिजे, म्हणून आपली नाली खोल असली पाहिजे. ड्रिपचं पाणी जेव्हा बेडमध्ये जाते ते निचरावून खाली जाणार. असं जर असेल तर तुमची कूज आणि सड बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये राहील, लागणार नाही. ती एक आपण एक ती समस्या आहे कुजाची. दुसरी एक समस्या आहे ते कांद्यावरती थ्रिप्स जे राहतात, ज्याला फुलकिडे म्हणतात.
ते मोठ्या प्रमाणात येत असतात. फुलकिडे कुठं पाहायचे? ही जी पात राहते या नवीन पाताच्या मधात या भागामध्ये तुम्ही फुलकिडे पाहिले पाहिजे. इथे फुलकिडे राहतात, हे रस शोषण करत असतात, त्यामुळे तुमची पात निस्तेज होत असते, तुमची पात काळी म्हणजे पांढरट पडत असते, डार्क कलर राहत नाही. मग हे थ्रिप्स एक महत्वाची कीड आहे आणि खालून कूज एक बल माईट जे राहतात, कोळीसारखे जे राहतात ते मोठ्या प्रमाणात नुकसान करत असतात. अशा सिच्युएशनला आपण गंधक जमिनीत वापरलं पाहिजे, ड्रीपमधून वापरलं पाहिजे. त्यानं मोठ्या प्रमाणात आपल्याला त्या बलमाईट जो राहते, कांद्यामध्ये येणारे माईट जर राहतात त्याचा प्रमाण अटकाव येऊ शकते. आणि फवारणीमध्ये काय करायचं, कुठलंही फवारणी घेताना आपण स्टिकर वापरलं पाहिजे. स्टिकर चांगलंच वापरलं पाहिजे, जे की IPLचं BE boost आपण मागे काही लोकांना आमच्या माध्यमातून सांगितलं सुद्धा होतं, ते वापरलं पाहिजे एक 10 मिलीपर्यंत. त्यासोबत आपण लॅमडा घटक असणारं एखादं सुरुवातीला वापरा, नंतर एखाद्या वेळेस फिप्रोनिल घटक असणारं वापरा, नंतर त्याच्यामध्ये एखाद्या वेळेस मार्शल जे आहे कार्बोफ्युरॉन नावाचा घटक आहे ते वापरा. असे आलटून पलटून आपण कीटकनाशकं वापरले पाहिजे. त्यासोबत बुरशीनाशक वापरताना अवतार किफायतशीर दरामध्ये आपल्याला मार्केटमध्ये भेटतं, कधी शमीर वापरलं पाहिजे, नंतर कस्टोडिया नटिओ या पद्धतीचे आपण बुरशीनाशकं त्यामध्ये वापरले पाहिजे टप्प्याटप्प्यानं. दुसरी एक समस्या येत असते कांद्यावरती, भुरी येत असते. भुरी आल्यानंतर काय होतं, कांद्याच्या पाथाला ठसे पडत असतात, जे असे ठसे ठसे पडतात कांद्याला, ते भुरीचं लक्षण राहते. मग ती आल्यानंतर भुरी करता चांगलं जर वापरायचं झालं तर एकतर ॲमिस्टार येते किंवा स्कोर कवच सिंजेंटाचं येतं, किंवा याचं जे आहे आपण अवतार कमी कॉस्टमध्ये घेतलं तरी अवतार थोडं रिलीफ देत असते. ह्या मेजर समस्या राहतात, याचा उत्पन्नावर डायरेक्ट इफेक्ट, उत्पन्न वाढीसाठी किडी आणि रोग, कीटकनाशक आणि बुरशीनाशक उत्पन्न वाढीसाठी नसतात, परंतु आलेलं उत्पन्न आपल्या हातातलं जाऊ नये त्याकरता संरक्षणाकरता ह्या गोष्टी आपण केल्या पाहिजे.
हो, याच्या व्यतिरिक्त 55 ते 60 दिवसामध्ये कांद्यावरती कोणती मेजर बिमारी प्रॉब्लेम येतो का?
या टायमामध्ये फार नाही, परंतु एक दुसरी एक समस्या येत असते, टीप वाळणं चालू होतात. दुसरी एक महत्वाची गोष्ट आहे मित्रांनो, 55 दिवसात आता कांद्याला फूल लागते, साधारणतः 50 ते 55 दिवसाला कांद्याला फूल लागत असते. आणि कॅल्शियम आणि बोरॉन हे झाड खाते कधी, ज्या टायमाला फ्लॉवरिंगमध्ये असते. कॅल्शियम आणि बोरॉनची गरज आपल्याला नंतर राहते, परंतु ते झाड खाणार कोण, कुठलंही झाड वनस्पती कॅल्शियम आणि बोरॉन जास्त उचलण्याची शक्ती त्याला फ्लॉवरिंगमध्ये राहते. फ्लॉवरिंगच्या आधीही ते खात नाही जास्त प्रमाणात आणि नंतरही खात नाही. म्हणून आपण त्या टायमाला कॅल्बेटसी बोरो प्लस किंवा विरत कॅल्सिमिक आणि बोरोविटा या पद्धतीचं कुठलंही जे आपल्या बजेटमध्ये असेल ते आपण वापरलं पाहिजे. नायट्रेट खतं थोडेसे आपण टाळले पाहिजे. नायट्रेट खतामुळं काय होतं, तुमच्या जमिनीचा जो काय पोत आहे सर्वात मोठ्या प्रमाणात नुकसान करणारे नायट्रेट खतं येतात. जसं कुठलेही ज्याला नायट्रेट लागते शेवटी, त्याच्याऐवजी तुम्ही ऑक्साईड किंवा फॉस्फेटिक किंवा पोटॅशिक हे जे खतं येतं हे वापरले पाहिजे. या पद्धतीनं आपण वापर केला पाहिजे.
तर शेतकरी मित्रांनो, आपण मनोज भाऊकडून कांद्याचे जे काही 55 ते 60 दिवसाचं जे नियोजन आहे ते आपण बऱ्यापैकी कव्हर केलेलं आहे. याच्यानंतर जे काही कांद्यावरती प्रॉब्लेम येत असतात, जसं की बरेच शेतकऱ्याचे अडचणी राहतात पॉलिनेशन वगैरे, तो भाऊ आपण पार्ट नंतर कव्हर करू, जेणेकरून शेतकऱ्यांना टप्प्याटप्प्यामध्ये कळेल. अजून तुम्हाला जर काही शेतकऱ्यांना संदेश द्यायचा असेल तर तुम्ही सांगू शकता.
एक शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं आहे कांदा बीज उत्पादन आपण घेण्यासाठी तयार झाले असणार. कांदा बीज उत्पादन चांगल्या रेप्युटेड मार्केटमधल्या ज्या कंपन्या असतील त्यांचंच तुम्ही कांदा घेतला पाहिजे. कारण बाजारात काय राहते, जेव्हा उच्च दर राहतात तेव्हा प्रत्येकजण तुमच्याकडे घेण्यासाठी म्हणजे कांदा बी जे तयार केलं ते घेऊन जाणार, ठीक आहे. परंतु जेव्हा दर पडतात त्यावेळेस बऱ्याचशा कंपन्या हात वर करत असतात, त्यामध्ये आपलं आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणात होऊ शकते. त्यामुळे ही एक काळजी आपण घेतली पाहिजे, आपला विवेक जागी ठेवला पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, आपल्याला एखादी कंपनी भरोशानं जर कांदा बीज उत्पादनाकरता देत असेल तर नक्की तुम्ही घेतलेला कांदा त्याच कंपनीला द्या. अन्यथा आपण काय करतो, 60,000 मार्केटला दर असला आणि लाख रुपये जर मिळाला तर आपण दुसऱ्याला देतो. ठीक आहे, एका वर्षामध्ये तुम्ही 40,000 20,000 शिल्लक कमवणार, परंतु पुढच्या वर्षी ती कंपनी आपल्यासोबत तुटत असते, आपलं रेप्युटेशन आपल्या भागातलं खराब होत असते. ह्या काळजी घेतल्या पाहिजे. त्यानंतर मार्केटमधले जे काय आहे, आता सोशल मीडियावरती बराच भडीमार चालू आहे, परंतु आपण आपला विवेक जागा ठेवला पाहिजे. ते योग्य आहे की अयोग्य आहे याचा आपण विचार केला पाहिजे आणि त्याचा वापर केला पाहिजे. आज बरेचसे लोक सोशल मीडियावरती अर्धवट नॉलेज देतात. आपला व्यवसाय वाढवण्यासाठी हे एक मोठं माध्यम झालेलं आहे, हे आपण जाणलं पाहिजे. हेच मला आपल्या तरुण शेतकऱ्यांना आणि जे काही शेतकरी मित्र आहेत यांना हा एक संदेश द्यायचा होता. धन्यवाद, धन्यवाद.
तर मित्रांनो, मी मनोज भाऊ जाधव यांचा नंबर आपल्या स्क्रीनवरती शेअर करेल. तुम्ही कधी पण त्यांना 6च्या नंतर मेसेज या कॉल करू शकतात. भाऊ, मी पण तुमचा आमच्या शेतकऱ्याच्या वतीनं आणि माझ्या वतीनं सुद्धा आभार मानतो की तुम्ही आपल्या दैनंदिन जीवनातून थोडा वेळ काढून आम्हाला दिला. धन्यवाद भाऊ.
धन्यवाद, धन्यवाद.